राज ठाकरे आणि मुख्यमंत्र्यांची आज बैठक झाली आणि या संदर्भात राज ठाकरे एक पत्रकार परिषद घेतात.
अधिवास काय त्याची योजना. तर राज्य सरकार जे राज्यासाठी म्हणून, राज्यातल्या लोकांसाठी म्हणून ज्या गोष्टी पुरवते, देते, ती इथल्या मराठी माणसांना, इथल्या लोकांना मिळते की नाही मिळत आहे, की नुसती आपली कुठची योजना जाहीर केली की बाहेरची येऊन आपले हडप करणार. आज पण बघा, मोफत घरांची योजना ज्यावेळेला पंच्याण्णव साली माननीय बाळासाहेबांनी ज्यावेळेला जाहीर केली, त्याचा सर्वात जास्ती लाभ हा बाहेरच्या प्रांतातल्या लोकांनी घेतला. कारण इथे आले, झोपड्या बसवल्या आणि रजिस्टर करून घेतली नावं आणि त्याची त्यांना ती घरं मिळाली. महाराष्ट्राचं पाणी, महाराष्ट्राचं वीज, महाराष्ट्राची जमीन, या सगळ्या गोष्टींचा फायदा ह्या महाराष्ट्रातल्या लोकांना झाला पाहिजे, मराठी लोकांना झाला पाहिजे. मग इथे आज बघा तुम्ही, जी काय महाविद्यालय आणि सगळी जी कॉलेजेस वगैरे सगळी निघतायत, यात पण तुम्ही बघा सर्वात जास्त आज पुण्यामध्ये शहरामध्ये जा तुम्ही, तुम्हाला लक्षात येईल कोण पोरं येत आहेत. म्हणजे इथे जे काही निर्माण होतंय त्याचा फायदा जर बाहेरच्यांना मिळणार असेल आणि इथल्या मुलांना मिळणार नसेल तर उपयोग काय त्या गोष्टींचा. तशी प्रत्येक गोष्ट इथे निर्माण होते आणि ती त्यांना मिळते. जसं आता आयटीचं धोरण त्यांनी जे जाहीर केलं की त्यांना कोणतेही टॅक्स नाहीत, त्या पहिल्या पाच वर्षासाठी का काही दहा वर्षासाठी, पहिल्या दहा पाच का दहा वर्षासाठी कोणतेही टॅक्स नाही. म्हणजे या देशामध्ये, या राज्यामध्ये यायचं, त्यांनी त्यांचा व्यवसाय उभा करायचा, सगळ्या गोष्टी करायचा, कोण नाही म्हणत नाही त्याला, कोणाची हरकत असायचं काही कारण नाही. परंतु तुम्ही टॅक्स भरणार पण नाही, इथे येऊन व्यवसाय करणार आणि व्यवसाय केल्यानंतर जर त्याचा उपयोग जर इथल्या मराठी मराठी मुला मुलींना जर होणार नसेल तर म्हणजे आम्ही जमीन पण द्यायची, पाणी पण द्यायचं, टॅक्स पण घ्यायचा नाही, म्हणजे त्याचा फटका आम्हा आम्हाला रेव्हेन्यूमध्ये पण बसणार, सगळीकडेच बसणार आणि आमच्या मुलांना पण तिकडे काम मिळणार नाही. म्हणजे हे नक्की धोरण काय आहे, कोणासाठी आहे? या असल्या धोरणांची काय आवश्यकता नाहीये, काही गरज नाहीये. आणि ती गोष्ट मुख्यमंत्र्यांनी मला सांगितलं की बरोबर आहे, अत्यंत योग्य गोष्ट आहे. आणि मी त्यांना सांगितलं, म्हटलं विधानसभेमध्ये आणि विधान परिषदेमध्ये म्हटलं तुम्हाला हे आणून प्रस्ताव आणून म्हटलं हा मान्य करून घ्यावा लागेल आणि तो ताबडतोब तुम्ही घ्या. आणि त्याप्रमाणे त्यांनी मला, असं मला पण वाटलं, तुम्हाला पण वाटलं ना त्यांच्या चेहऱ्यावर ना, हा, त्यामुळे मला एकट्यालाच नाही वाटलं, आणि ते खरं बोलत होते असं मला वाटलं की ते ताबडतोब हा विषय हाताळतील. तिसरा विषय होता तो म्हणजे नाशिकचा. आता गोदावरी नदीला ज्या प्रकारचा पूर आला त्याच्यातनं एकतर मुळात गेल्या दोन हजार पाच पासून आणि दोन हजार पाच पासून ना पाच पासून जवळपास एकशे नव्वद कोटी रुपये राज्य शासनाकडनं महानगरपालिकेला यायचे, तेही ते बोलले ताबडतोब देतो म्हणून, कुठून देतो माहित नाही मला, पण देतो बोलले.
आणि त्याचबरोबर या महापुरामुळे जे नुकसान झालेलं आहे, म्हणजे नदी शेवटी नदी हा येतो राज्य सरकारचा भाग येतो, परंतु त्याचं पाणी शहरात शिरल्यानंतर शहरात जे नुकसान झालेलं आहे त्याच्यासाठी म्हणून काही रक्कम त्यांनी द्यावी अशी एक सूचना मी त्यांना करून आलेलो आहे आणि तेही ते देतात म्हणून सांगितलं त्यांनी मला. आणि चौथा विषय, भला गाजावाजा केला होता त्या विनोद तावडेंनी, त्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला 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 मिळाला, कुठे मिळालाय? मी आता मुख्यमंत्र्यांशी ज्याला बोललो तेव्हा त्यांनी मला विचारलं, अच्छा अजून काय झालेलं नाही का, मी चेक करून सांगतो. भाई असली कुठचीही गोष्ट अजूनपर्यंत मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला नाही. हे केंद्राकडे पुढे त्याच्यानंतर पाठपुरावा पण झालेला नाही. फक्त कोणतरी तिकडे अधिकारी बोललं की हे करून टाकूया, याच्यावरती फक्त यांनी इथे जाहीर करून टाकलं, पण पुढे काही झालेलं नाही त्याचं. तर असल्या या चार सूचना मी त्यांना आज करून आलेलो आहे. आणि सगळ्यात महत्वाचा तो डोमिसाईल पॉलिसीचा, आणि तो लवकरात लवकर त्यांनी तो करावा अशी मी त्यांना विनंती केलेली आहे. काही विचारायचं आहे?
सर, तुम्ही असं म्हणालात की न्यायालयाचा हस्तक्षेप आहे बऱ्याच गोष्टींमध्ये, पण सरकारची निष्क्रियता आहे म्हणून न्यायालयाला तिथं वाव मिळतो अशी निर्णय द्यायला
नाही, पण याच्यात निष्क्रियतेचा काय विषय आला? आता हा विषय होता की इतकी वर्ष जे चालू आहे की बाबा त्यांना मराठी आलं पाहिजे, त्यांना ही जर शहरं माहिती पाहिजेत. आज कित्येक टॅक्सीवाले आणि कित्येक रिक्षावाल्यांना आतला पॅसेंजर जो बसलेला माणूस आहे तो पत्ता सांगतो कुठे जायचंय ते. म्हणजे इथे येतात ह्यांना मराठी येत नाही, काही येत नाही, ह्यांना रस्ते माहिती नाहीत, ह्यांना पत्ते माहिती नाहीत, काहीही माहित नाहीये, आणि असल्या लोकांना तुम्ही देता त्या लायसन्सेस. हे इतकी वर्ष जे चालू होतं, कोणतरी एक माणूस गेला कोर्टामध्ये आणि तुम्ही निर्णय देऊन टाकलात. काय संबंध कोर्टाचा ह्याच्याशी? आणि गेल्या मी मागच्या वेळेला पण भाषणामध्ये मी सांगितलं होतं की गेल्या अनेक गोष्टींमध्ये विनाकारण हस्तक्षेप करतायत ते. कोणतरी जातं, त्यांनी खरं तर सांगायला पाहिजे की तुम्ही राज्य सरकारकडे जा किंवा केंद्र सरकारकडे जा. मागे तो नीटचा विषय जो होता तोही बघा ना, त्याच्यात काय संबंध, सुप्रीम कोर्टाचा काय संबंध होता त्या गोष्टींशी? कोणतरी कोर्टात जायचं आणि मग निर्णय मिळवून घ्यायचा. मग मग केंद्र सरकार कशासाठी आहे, राज्य सरकार कशासाठी आहे? म्हणजे कित्येकदा तुम्ही म्हणताय ते पण बरोबर आहे की अनेकदा राज्य सरकारला जे निर्णय घेता येत नाहीत ते कोर्टावरती टाकतात, आणि असल्या गोष्टींनीच त्यांचा हस्तक्षेप वाढायला लागलाय की त्यांना असं वाटायला लागलं की आम्हीच सगळं करणार.
हे सरकार ठाम भूमिका घेत नाही.
बरोबर आहे, घेत नाही म्हणूनच
हे झारखंडची डॉमिसाईल पॉलिसी का? पण आपल्याकडे पण आहे ना डॉमिसाईल फिफ्टीन इयर्स
पॉलिसी नाही.
काही नाही,
नाही.
पण वोट बँक पॉलिटिक्स बघता तुम्हाला असं वाटतं का की डोमिसाईल पॉलिसी किंवा डोमिसाईल सर्टिफिकेट कंपल्शन हे शक्य होऊ शकतं?
का नाही होऊ शकत?
पण ज्या प्रकारचं राजकारण सुरू आहे त्याला पाहता.
म्हणून मी सांगतो ना की ही सूचना केल्यावरती त्यांच्या त्यांनी जे मला सांगितलं की ते मी ताबडतोब करून घेतो, ही उत्तम सूचना आहे.
ही मी गोष्ट करून घेतो आता असं म्हटलं म्हणून मी हे पण सगळे होते, म्हणजे सगळे हजर होते, सगळ्यांनी ऐकलं ऐकलं ना नाही, ते बोलले करतो म्हणून. कसं प्रत्येक वेळेला तुम्हाला निवडणुकीचं राजकारण, निवडणुकीचं राजकारण हेच करत बसायचं का आपण? आणि आज महाराष्ट्रामध्ये कोण लोक येत आहेत, काय लोक येत आहेत, आता आपण बघतोय ना, हे मराठवाड्यामध्ये आयसिसचे लोक सापडत आहेत, आरडीएक्स सापडतोय, या सगळ्या गोष्टी सापडत आहेत. ही माणसं कुठून येतात, कोण आहेत ही माणसं, यांना कोण पुरवतं या सगळ्या गोष्टी? मग प्रत्येक वेळेला बॉम्बस्फोट झाल्यावरतीच हा विषय येणार का ऐरणीवरती आणि नंतर विसरून जाणार का आपण? या असल्या पॉलिसीज आणण्यासाठी प्रत्येक वेळेला माणसं मेलीच पाहिजेत का? आणि मला असं वाटतं प्रत्येक राज्याने ही गोष्ट केली पाहिजे. बाकीचे प्रांत काही करत नाहीत काम, तुमचं उत्तर प्रदेश घ्या, तुमचा बिहार घ्या, झारखंड घ्या, हे सगळे जे आहेत हे त्यांचं त्यांचं काम करत नाहीयेत, म्हणून तो लोड आम्ही घ्यायचा का? मी आता परवा दिवशी भांडूपला गेलो होतो. भांडूप मध्ये माझी असं बोलता बोलता भाषण करता करता मी विचारलं किती जणांना नोकरी नाहीये तिथे भांडूपमध्ये, त्याने सगळे ओरडले, जवळपास ऐंशी टक्के मुलांना नोकऱ्या नाहीयेत, तिथे काम नाहीये. हे तर फक्त भांडूपमध्ये असेल, बाकीच्या ठिकाणी काय परिस्थिती असेल? आणि दुसऱ्यांसाठी म्हणून माझ्या माणसांचा विचार नाही करायचा, म्हणजे काय करायचं यांचं? दुसऱ्यांचा विचार करत बसायचा मी की ते मला मतदान करतील की नाही करतील? मग प्रत्येक गोष्ट ही मतदानावरतीच आली पाहिजे का? आज त्यांना काम मिळणं, त्यांचं घर उभं राहणं, त्यांचं लग्न होणं, या सगळ्या अनेक गोष्टी त्याच्यामध्ये असतात ना. ते काही निवडणुकीचे उमेदवार नाहीयेत प्रत्येक जण.
तुम्ही जे म्हणालात की एकोणीसशे साठची जी डेडलाईन पाहिजे, म्हणजे जो छप्पन वर्ष अगोदर जे पण आले असतील त्यांनाच हा बेनिफिट मिळाला पाहिजे असं आहे का त्याच्यामध्ये? एक डिक्टम नाही तुम्ही म्हणालाच नाही एकोणीसशे साठ.
साठ सालापासून जे आले असतील किंवा राहतायत तर तीच मला असं वाटतं माणसं आहेत ना इथे, त्यांना पहिल्यांदा तो अधिकार मिळाला पाहिजे ना.
हा
Domicile is always a fifteen year rule, no? Even the Jharkhand one is a fifteen year rule.
fifteen year.
काय
The Jharkhand one.
Policy करतायत ते आता एकोणीसशे चौतीस वगैरे सालची, एकोणीसशे चौतीस का एकोणीसशे चौसष्ट असा वाद सुरू आहे त्यांचा आता.
तुम्ही आता ज्या पद्धतीने सांगितलं की तावडे यांनी मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा यासाठी ज्या पद्धतीनं गाजावाजा केला होता, मात्र मुख्यमंत्र्यांची रिॲक्शन ज्या पद्धतीनं होती, म्हणजे कुठेतरी यांच्यामध्ये समन्वय नाही का?
तिथे जायचं ना विचारायचं.
त्यांच्यात काय लफडी चालू आहेत त्याला मी माझ्याकडे उत्तर नाही.
नव्या रिक्षा परवान्यांसंदर्भात तुम्ही एक मध्यंतरी आंदोलनाची घोषणा केली, त्यानंतर आज जवळपास चार महिने झाले. आज तुम्ही हा मुख्यमंत्र्यांना तुम्ही याच विषयावर भेटलेला, मराठी भाषेची सक्ती, कारण परवान्यांचाच मुद्दा आहे.
अजून ते आलेलं नाहीये.
एका बाजूला कदाचित न्यायालयाच्या या आदेशानंतर परवाने इश्यू होती, तुम्ही एका बाजूला मुख्यमंत्र्यांना भेटतात, पण एक निश्चित काही वेळ ठरलेली आहे का की या प्रकरणी राज्य सरकार काही निर्णय घेईल?
मला असं वाटतं की ते आज मला सांगितलं त्यांनी, मी चौकशी करून तुम्हाला सांगतो राज्य सरकारने लिहून दिलंय का नाही लिहून दिलंय ते. ते मला असं वाटतं आज उद्यामध्ये मला कळेल, त्याच्यानंतर निर्णय घेऊ आम्ही.
हा प्रश्न सोडवण्यासाठी पुन्हा एकदा आंदोलन आंदोलनाच्याच मालिकेत आहे.
प्रश्न नक्की होईल, नक्की होईल, अर्थातच होईल. म्हणजे त्या बाबतीत मी हाही विचार करणार नाही ते काय ते तुमचं कंटेम्प्ट ऑफ कोर्ट वगैरे या सगळ्या गोष्टी करायच्या आधी कोर्टाने विचार करायला पाहिजे. जो राज्य सरकारने निर्णय घ्यायचा आहे तो त्यांना घेऊ देत, म्हणून हेच त्यांनी सांगायला पाहिजे होतं.
पण हाच विषय सुरू असताना
तुम्ही चार महिन्यांपूर्वी तुम्ही चार महिन्यांपूर्वी
कोणाशी बोलू?
या हाच विषय सुरू असताना Mumbai किंवा महाराष्ट्रात एक सगळ्यात प्रमुख मुद्दा आहे की रस्त्यांची दुरावस्था झालेली आहे.
हो,
एका बाजूला कॅगला ताशेरे आहेत की बेकायदेशीर पद्धतीने टोल वसुली केली जाते गेल्या सात वर्षांपासून. एका बाजूला वाहतुकीचे नियम हे अधिक कठोर केले जात आहेत, मात्र लोकांना ज्या पद्धतीने सुविधा किंवा सेवा उपलब्ध व्हायला हव्या त्या केल्या जात नाहीये. तर तो मुद्दा तुम्ही हो नाही, पण रस्त्यांची सध्या हा
मी इथं किती वेळा मांडलाय हा मुद्दा. रस्त्यांचीच म्हणतोय मी की हे सगळे रस्ते, फुटपाथ हे तुम्ही नीट देत नाही आहात आणि तुम्ही रोड टॅक्स लावतात. मग या संदर्भातले केवढे टॅक्सेस आज तुम्ही भरतात आणि तुम्हाला चांगले फुटपाथ मिळत नाही, तुम्हाला चांगले रस्ते मिळत नाहीत. आणि वर्षानुवर्ष जी लोक आतमध्ये तिकडे Mumbai महानगरपालिकेत भ्रष्टाचार करतात आणि हे असले कमजोर रस्ते बांधतायत. मला लोकांचंही अनेकदा कळत नाही की बाबा हे सगळ्या गोष्टी समोर दिसत असताना परत मतदान कसं काय होतं? म्हणजे असलेच रस्ते हवेत का? काय घाणेरडे फुटपाथ, घाणेरडे रस्ते, हेच याच गोष्टी हव्यात का? ते जर वर्षानुवर्ष जर समजा शिवसेनेसारखा पक्ष जर समजा देत नसेल तरी मतदान समजा होतंय त्यांना, म्हणजे काय करायचं? मग मग तुम्हाला खड्डेवालेच रस्ते पाहिजेत, असाच त्याचा अर्थ होतो ना. तुम्हाला चालायला फुटपाथ द्यायचेच नाहीयेत. फेरीवाल्यांनी सगळे बळकावून टाकलेले आहेत सगळे फुटपाथ.
एका बाजूला शिवसेना आहे आणि एका बाजूला राज्य सरकार आहे, कारण जो टोल वसुलीचा जो मुख्य मुद्दा आहे यामध्ये
हो, तो जर आम्ही नसता काढला तर तो ऐरणीवरती आलाच नसता, कधी कधीच नसता आला.
नाही, पण आता तुमची काय भूमिका आहे? कारण कॅग मध्ये ताशेरे आहेत की
हे मुळात टोल नाके बंद केले पाहिजेत.
कारण त्यावेळी तुम्ही लोकांना आवाहन केलं होतं की टोल तुम्ही देऊ नका. आता तर थेट एक कॅग सारखी विश्वासार्ह संस्था आरक्षण मारते आहे.
नाही नाही कसं होतं या सगळ्या, आता तुम्ही बघा त्या सगळ्या टोलवरती आता ते वेगवेगळ्या प्रकारचे पोरं आणून बसवतात तिथे. बरं, राडा घालायला किती वेळ लागतो? कोण आहे ते टोलवाले? म्हणूनच मी म्हणतो ना की समजा लोकांना जर समजा ही गोष्ट नको आहे आणि जे याबद्दल बोलतही नाहीत, आजपर्यंत कधी बोललेही नाहीत जे पक्ष, त्यांना मतदान. अजीब कारभार आहे.
तुम्ही चार महिन्यांपूर्वी जेव्हा भाषण केलं होतं त्यावेळेस मराठीचा मुद्दा मांडला होता आणि परमिटचा देखील मुद्दा मांडला होता. त्याला चार महिने झाले, तुम्ही मुख्यमंत्र्यांची भेट घेताय, झालेलं नाही.
अजूनपर्यंत काही झालेलं नाही ना त्याच्यावर.
म्हणजे सरकार ठाम भूमिका एकीकडे घेत नाही मराठीबद्दल, पण दुसरीकडे मुंबईत आता छटपूजेनंतर कजरी महोत्सवासारखे महोत्सव होते ज्याची कोणाला पण माहिती नाहीये आणि त्याला मुख्यमंत्री हजेरी लावतात.
हे सर दुर्दैव आहे हो या सगळ्या गोष्टींचं.
कुठेतरी
काय करणार आता? ही माणसं आणून ठेवली इथे सगळे आणि मग यांच्या मतांचं राजकारण सगळं सुरू होतं. सगळं एकात एक एकात एक सगळं गुंतलेलं आहे. असो चल,
सर, रोड स्कॅमचा विषय आहे. अं, ज्या प्रकारे सहा कॉन्ट्रॅक्टर्सची मोनोपोली सहा वर्षापासून सुरू होती ती बीएमसीच्या रिपोर्टमध्ये समोर आली. पोलिसांनी केस रजिस्टर केली, पण सहा कॉन्ट्रॅक्टर्स विरुद्ध कोणती कारवाई नाही आहे आणि यानंतरही त्यांना प्रोजेक्ट दिले जात आहेत. ज्या प्रकारचं हे पूर्ण कारभार चालू आहे महानगरपालिका,
मी आत्ता हाच विषय मुख्यमंत्र्यांना सांगितला. म्हटलं त्यातले दोन कॉन्ट्रॅक्टर आणा, बोलवा, कान फडवून काढा आणि इतकी वर्ष काय चालू होतं हे सगळं सांगतील ते. एकदा जरा द्या म्हटलं, पोलिसांच्या हातात द्या किंवा आमच्या.
मुख्यमंत्री काय म्हणाले?
पण पोलिसांवरही दबाव आहे. पोलीस म्हणतात की राज
हा
बोल बोल.
हा
जे लोक काळ्या यादीत ज्यांचं नाव टाकलं होतं कंत्राटदार, त्यांनाच कंत्राट मिळाले पुलांची.
पोलिसांवरही दबाव आहे. पोलीस.
हे सगळं माहिती आहे ना सगळ्यांना, सगळं वर्तमानपत्रात छापून येतं, सगळं चॅनलवरती दाखवतात. बघू आता मुंबई महानगरपालिका निवडणुका आहेत ना, त्याला बघू. हे असलेच धंदे करणाऱ्यांना जर समजा मतदान होणार असेल तर धन्य आहे, आनंद आहे सगळा.
नाही, पण विधिमंडळात आमदारांच्या पगारवाढीचा मुद्दा एकमताने आणि शेवटच्या दिवशी मंजूर झाला. म्हणजे नाही नाही रोडशी नाही, म्हणजे हे जे लोकप्रतिनिधी आहेत, तुम्ही म्हणता ना की फार जागरूक नाहीये, तर त्या मुद्द्यावर हे एकत्र असतात.
त्याचा रोडशी काय संबंध? बरं, पगार आहे ना, पैसे आहेत, असं काय करताय तुम्ही? चला,
आणखी एक नाशिकचा मुद्दा होता, एक नाशिकचा मुद्दा होता.
तर मुख्यमंत्र्यांची आणि राज ठाकरेंची जी भेट झाली त्या संदर्भात राज ठाकरेंनी आता स्पष्टीकरण दिलेलं आहे. कोणकोणत्या मुद्द्यांवरती ही भेट घेण्यात आली ते राज ठाकरे यांनी सांगितलं. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता तो म्हणजे अधिवास परवान्याचा. राज ठाकरे पुन्हा एकदा बोलतात, आपण पुन्हा एकदा जाऊया त्यांना.
तो असं करणार नाही. काहीतरी अशी गोष्ट झाली असेल की त्याच्यावरती तो उद्रेक, म्हणजे त्याला हात उचलायला लागला असेल. आता मला माहित नाही कलेक्टर आणि त्यांच्या कोण असिस्टंट डेप्युटी कलेक्टर, त्यांच्यात आणि त्यांच्यात काय वाद झालाय माहिती नाहीये, परंतु तो माणूस मुळात तसा नाही असं बाळा नांदगावकरांचं मत आहे. तो माणूस खूप चांगला आहे, तो असा काय हाणामाऱ्या करणाऱ्यातला माणूस नाहीये. त्याचा जर समजा राग डोक्यात गेला असेल तर कशामुळे गेला असेल माहित नाही आपल्याला, कोणालाच काही कल्पना नाही.
सर, नाशिक नाशिकचा मुद्दा होता.
डोमिसाईल सर्टिफिकेटचा मुद्दा आहे, त्याचबरोबर कुठलेही परवाने हे मराठी माणसांनाच द्यायला हवेत. मराठी माणसांच्या मराठी माणसांचा जो मुद्दा आहे तो पुन्हा एकदा आग्रहानं पुढे केलेला आहे राज ठाकरे यांनी. स्वाभाविक आहे की मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका होत आहेत आणि त्या अनुषंगानं विविध मुद्द्यांवरती राज ठाकरे आणि मुख्यमंत्र्यांची भेट झालेली आहे.